स्वराला म्हणलं, स्वरा, मैं कैसा लग रहा हूँ?
हां.
तर स्वरा म्हणती, अच्छा लग रहा है. गोले, अभी चल तू.
होय स्वरा, लय भारी बोलली माहिती आहे का स्वरा आता. स्वरा, यश, आज ह्यांच्या शाळेचा पहिला दिवस आहे बघा, चालले शाळेला. पण ह्यांना काय गणवेश आज स्वराला तर भेटणार आहे, बूट गणवेश, त्यामुळे हिनं ह्या कपड्यात चालले. आणि इकडं बघा, इकडं स्वराने पॅन्ट वर घेतलेले का तर सकाळपासून पाऊस चालू आहे. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज यश स्वराचा शाळेचा पहिला दिवस आहे बघा, आज त्यांची शाळा चालू होणार आहे. तर आज चालले त्यांनी शाळेला आणि ह्यांना बॅगे आणायच्या होत्या बरं का, काहीच आणलेल्या नाही त्या. हां. हां, स्वराला इथं जर म्हटलंय बरं का हॉटेलला. तर ह्यांना बॅगे आणायच्या होत्या, काहीच आणलं नाही. ह्यांनी रात्री कामावून येताना कामावून उशिरा आले आणि नंतर पावसाचं बी वातावरण झालं होतं, त्यामुळे आम्ही काही बॅगी आणायला गेलो नाही. तर आता आहे हीच हिनं गेल्या वर्षीची जुनी बॅग आहे बघा. सरा तिकडे फिर हे घेऊन चालले. ह्याची चेन ही तुटलेली आहे, पण आजच्या दिवस तसंच पाठवायला लागले. आणि गणवेश पण नाही घातलेला का तर आज स्वराला गणवेश भेटणार आहे शाळेत, बूट सॉक्स बी भेटणार आहेत का तर स्वरा आता जिल्हा परिषदला आहे ना, त्यामुळं ती दुसरीचं वर्ष आहे तिचं आज. दुसरीला गेले तिनं, आज नाही, सॉरी चुकून गेलं, दुसरीला गेलेले आहे तिनं. त्यामुळे त्यांना आज वाटप होणार आहे शाळेत की मॅडमनी सांगितलं की आज गणवेश आणि बूट सॉक्स भेटणार आहेत म्हणून शाळेला या तुम्ही. त्यामुळे तिनं आता असेच चालले. आणि इकडे यशचं बी झाले बरं का आवरून. यश बी आज आहे या कपड्यात चाललाय का तर आज त्यांनी बी नाही गणवेश घातलेला. यश, झालं का तुझं आवरून? त्यांनी बी आहे ह्या कपड्यात चाललाय. का चाललाय तो असाच?
गणवेश नाही.
हा, ह्यांचा बी गणवेश बदललाय बघा, ह्यांचा बी गणवेश, त्यामुळे ह्यांना बी गणवेश आणखीन कसा आहे तेच माहीत नाही, त्यामुळे ह्याला बी काही गणवेश घेतलेला नाही, त्यामुळे हा या कपड्यातच तो चाललाय आज. आणि यशला याची बी बॅग पूर्ण खराब झाली बरं का, चेनी बी तुटल्यात, पण आजच्या दिवस असेच चालले दोघं बी. का तर आज शाळेचा पहिला दिवस आहे, आज शाळा बुडवून नाही चालत त्यामुळे. तर स्वरा लय भारी बोलत होते बरं का, मी तर लय हसले, लय छान बोलले होते यशला. कशी बोलले होती स्वरा, आणखीन एकदा बोल. इकडे या, मग बोलले तसं बोल, लय भारी बोलत होते.
भाई तिथं उभं राहिलेला भाई म्हणला, सर मैं कैसा लग रहा हूँ? मैं म्हणलं, बोला तो अच्छा लग रहा है, अब चल.
हा, लय भारी बोललेलं माहित आहे का. यश आपला सहज विचारायला गेला मी कसा दिसतोय मग सांग म्हणून, तर तिनं तशी बोलली. तर आता यांचं स्वयंपाकही झालाय बरं का. आता सकाळची 8:30 वाजलेत, स्वयंपाकही सगळा झाला. ह्यांचा बी डबा 8लाच ह्यांनी कामावर जाते ती, 8ला डबा ह्यांचा तयार करून ह्यांनी गेले कामावर. ह्यांचा बी डबा यशने काही डबा नाही घेतला, स्वराने डबा घेतलाय. ह्यांचा डबाही भरला आणि आता हे बी तयार झाले, ते आता चालले ती. पण आता एकच प्रश्न आहे की ह्यांची सायकल निघते का नाही काय माहीत, पहाटेपासून पाऊस चालू आहे.
सायकल काय माहिती निघते. आत्ता तर सध्या ऊन पडलंय बरं का, पण काय माहीत सायकल निघते का नाही. रस्ता लय खराब आहे, पावसाने तर रस्ता लय खराब झाला आहे. त्यातून रस्त्याने गाड्या, ट्रॅक्टर हे सारखंच येतात ना, अशा चाकुऱ्या पडल्या आणि पाणी साठते त्यातून. मुलांचं पावसाळ्यात खरंच लय अवघड आहे जायचं. तर आता यश इकडून इकडे ही बांधकाम दिसते का, इथून रानातून घेऊन जाणार आहे सायकल. काय माहीत जाते का नाही आता, का अडकते. तू भैयाकडे दे, तू नको घेऊ, तुला नाही आवरणार. आत पाऊस असा चालू होता की पाऊस बी चालू होता आणि ऊन बी पडलेलं होतं. आणि आता पूर्ण पाऊस बंद झालेला आहे, आता काही पाऊस नाही बघा. सकाळ पहाटेपासून चालू आहे, आता जास्त ऊन पडलेलं आहे. गेली बरं का आता यश स्वरा तिकडून बांधकाम करणं गेली बघा. इकडे दिसते, इथून मधून गेला सायकल घेऊन ती, त्यामुळे निघली. रोडनं काही रस्त्यानं काही निघतच नाही सायकल, जास्त चिखल झालं. आणि इकडं आणून मी जनावरे बांधली, शेळ्या सोडल्या आम्ही. इकडं बघा चिक्या कसा बसला येऊन. चिक्या ये, चल या चिक्या या, ये ना झाला आज. चला आहे तिथं आणखी पाहिजे होते ती लेकरांनी पाहिजे. चला आता मी जाते घरी, तर घरचं जाऊन आवरते, कामं राहिलेले आहे ते. चला व्हिडिओला इथंच एंड करते.